कोवाड महाविद्यालयाचे होसूर येथे वृक्षारोपण. होसूर येथे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाडच्या एन एस एस विभागाच्या वतीने देशी वृक्ष लागवड करण्यात आली. सुरुवातीला गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. जागतिक तापमान वाढीवर एकच उपाय, झाडे लावा झाडे जगवा, एक पेड माँ के नाम, एक मूल के झाड अशा घोषणा विद्यार्थ्यांनी दिल्या. होसूर कौलगे रस्ता आणि तलाव परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. सरपंच राजाराम नाईक यांच्या हस्ते रोपटे लावून त्याचा शुभारंभ करण्यात आला. उपसरपंच छाया पाटील, माजी पोलीस पाटील जकापा सुतार, सोसायटी सचिव मारुती बाळेकुंद्री या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दीपक पाटील यांनी प्रास्ताविक करताना जागतिक तापमान वाढ होत असून आपल्या तालुक्याच्या तापमानामध्येही दोन चार वर्षात झपाट्याने वाढ होत आहे. यावर झाडे लावणे आणि जगविणे हाच उपाय आहे असे मत व्यक्त केले. प्राचार्य व्ही आर पाटील म्हणाले, शासनाने दहा कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प केला असून महाविद्यालयाच्या एन एस एस विभागाच्या माध्यमातून आम्ही देशी वृक्षाची लागवड करत आहोत, कारण झाडे जगली तरच जैवविविधता टिकणार आहे. विद्यार्थ्यांनी यावेळी फणस, आंबा, पिंपळ, वड, गुलमोहर, चिंच, पेरू, कडुलिंब इत्यादी वृक्षाची लागवड केली. प्राध्यापक आर टी पाटील, प्राध्यापक बी एस पाटील, प्राध्यापक चेतन कनसे, प्राध्यापक व्ही के दळवी, तुकाराम सुतार, शंकर पुजारी आणि ग्रामस्थांनी या उपक्रममध्ये सहभाग घेतला. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक मोहन घोळसे यांनी मानले.